मुलांचे पांढरे केस थांबवा, जाणून घ्या कारणे आणि सोपे उपाय. नंबर 1, संतुलित आहार. मुलांना पौष्टिक आहार द्या, ज्यात vitamin B12, vitamin E, iron आणि प्रोटीन यांचा समावेश असेल. हिरव्या भाज्या, फळे, डाळी आणि नट्स त्यांच्या केसांच्या आरोग्यासाठी चांगले असतात. नंबर 2, तणाव कमी करा. मुलांच्या मानसिक आणि भावनिक आरोग्यावर लक्ष ठेवा. त्यांना तणावमुक्त ठेवण्यासाठी त्यांच्या आवडीच्या क्रियाकलापांमध्ये सामील करा. नंबर 3, तेल मालिश. नियमितपणे नारळ, बदाम किंवा आवळा तेलाने केसांची मालिश करा. हे केसांना पोषण आणि मजबूती देते. नंबर 4, हर्बलउपचार. आवळा आणि शिकाकाई सारख्या नैसर्गिक उत्पादनांचा वापर केसांच्या आरोग्यासाठी फायदेशीर असू शकतो. नंबर 5, डॉक्टरांचा सल्ला घ्या. जर केस पांढरे होण्याची समस्या वाढत असेल किंवा इतर आरोग्याच्या समस्या आढळत असतील तर डॉक्टरांचा सल्ला घ्या. ते योग्य पोषण, सप्लिमेंट्स किंवा इतर वैद्यकीय उपाय सुचवू शकतात.